गावातील जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक शाळा या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आणि समिती स्थापन करण्याच्या उद्देशाने आपण जमलेलो आहोत सर्वजण. हे आपणा सर्वांना परिचित आहे. सर्वप्रथमतः मी आदरणीय देशमुख सरांचे बद्दल मी आदरणीय सरांचं आणि मॅडमचं स्वागतच करतो, कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बंद पडलेल्या शाळेकडे कोणी जाणार नाही. बंद पडण्याच्या मार्गावर शाळेवर जाण्यापेक्षा कोणीही चांगली शाळा निवडेल. पण आदरणीय सरांनी आणि मॅडमनी या शाळेची निवड केली आणि त्यांची बदली झाली, त्यांनी या ठिकाणी जॉईन झाले, रुजू झाले. त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, दोन्ही सर मॅडमचे. आणि सरांनी हा प्रश्न मांडला की विद्यार्थी संख्या, या विद्यार्थी संख्येसाठी आम्ही पूर्वी जवळपास मला वाटतं 10 वर्षापासून आम्ही झगडत आलो आहोत. सतत हा प्रश्न उपस्थित आहेच आहे. पण पुन्हा एकदा शाळेला जसं आदरणीय जगताप सरांनी वैभव प्राप्त करून दिलं होतं, त्या वैभवामध्ये भर पाडण्यासाठी आदरणीय देशमुख सर आले आहेत, मॅडम आले आहेत. त्यांनी असा शब्द दिला आहे की बाबा त्यांनी जितक्या चांगल्या प्रकारे शाळा सांभाळलेली आहे त्यापेक्षा आणखीन जशी जास्त सांभाळता येईल त्या पद्धतीचं कामकाज करत आहेत. आणि त्यांची बोलण्यातून तळमळ तर एवढी खूप आहे. आणि या अगोदर त्यांनी केलेल्या शाळेमध्ये काम, त्या शाळा आज तालुक्यामध्ये प्रथमच असतील, आहेतच, असतील म्हणण्यापेक्षा आहेतच. तरनळीची शाळा आपण बघतोय, त्यांची विद्यार्थी संख्या बघा, पटसंख्या बघा. त्याचबरोबर लहुरीची शाळासुद्धा खूप छान आहे, तिथं तर माध्यमिक शाळा आहे.
ती मेळाव्याचे अध्यक्ष किंवा या समितीचे अध्यक्ष म्हणून संजय महाराज जाधव यांचं नाव आपण सर्वानुमते ठरवू.
बस बेटा, बस बस बस.
असेच पूर्ण टाका, अंगावर टाका पूर्ण.
अशी टाका.
हां, तशी पूर्ण पाठीमागून टाका. तशी फुल
फुलं आहे ना? कामाचे गोठले होते म्हणून म्हणलं आज शनिवार आहे, तेवढा पुरतं लवकर. हाय की हाय दाजी नाही, सगळे दाजीला सगळ्याला पुराय पुरत आहे.
तुम्ही
मॅडम मॅडम या ना.
घेऊ द्या ना इथं.
प्रियंका मॅडम या.
हे असे इकडून पुढून बसा.
हा,
इकडे तोंड
इकडे तोंड करून बसा, इकडे तोंड करून बसा. असंच असंच बसा. डब्बा अंगणवाडीवाले बुक लागेल.
खाली ठेवा, खाली ठेवा. ते गेलं का?
बघा निघतील का? हे
येते येते सगळे.
विद्यार्थी आहेत, मग ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ह्यांनी आपण काय करायला लागलो किंवा शाळेसाठी आपली गरज, शाळेमध्ये कुठं वृक्षारोपण करायचं असलं, त्याच्यानंतर कुठल्या अजून गोष्टी घ्यायच्या असल्या, काही लोकसहभाग असला किंवा शाळेच्या अडीअडचणी, मुलं विद्यार्थी कुठले जर नाही आले तर त्यांना त्यांच्या आईवडिलाला प्रोत्साहन करणं, परावर्तित करणं, ह्या अशा सगळ्या गोष्टीसाठी हा आजचा आटापिटा आहे. हा ठेवलेला छोटा कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमाला आपण सगळेजण, मला प्रश्न पडला होता वास्तविक की कुणी येईल नाही येईल, पण 2-4 दिवसापासून जी आमची थोडी तळमळ होती. काल बी मी मिटिंगलाच गेलो होतो. महिन्यात 2 मिटिंग असतात आपल्या केंद्रावर लहुरीला, एक पहिल्या महिन्याच्या सुरुवातीला, एक 15 तारखेच्या पुढं अशी असते. तर काल त्याच्यामध्ये सांगितलं की आजच्या तारखेमध्ये एक मेळावा घ्या. तर आपण सर्वजण या ठिकाणी आलात. तर आज आपण या छोट्याशा कार्यक्रमाचं सुरुवात करण्यापूर्वी आपल्या विद्येची देवता, चालती बोलती खरी लक्ष्मी सावित्रीबाई फुले. जर सावित्री नसती तर काय झालं असतं हे सर्वांना माहीत आहे. या समाजातील रंजल्या गांजलेल्या अनाथ मुला मुलींसाठी नव्हे तर सर्वांसाठीच वरदान ठरलेल्या माई सावित्रीबाई यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण करू आणि आपल्या या छोट्याशा कार्यक्रमाला सुरुवात करू. तर मी आपल्या गावचे शाळा व्यवस्थापन समितीचे आमचे अध्यक्ष आपले प्रशांत कदम यांना विनंती करतो की सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. जास्त वेळ आपला काही कार्यक्रम नाही, परंतु कुठल्या तरी निमित्ताने साधक बाधक चर्चा तुमची आणि आमची व्हावी. तुमचं गाव म्हणजे हे आमचंच गाव आहे असं समजून आम्ही एवढे चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून आज जरी चिमुकले मुलं असले, चिमुकली शाळा वाटली तरी भविष्यामध्ये ही टिकून राहण्यासाठी किंवा अजून याच्यामध्ये वाढवण्यासाठी आम्ही आमच्या सहकारी मॅडम, त्याचबरोबर तुमच्या प्रियंका मॅडम यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांच्या कालावधीमधले नेमून दिलेलं काम चांगल्या पद्धतीने केले, आमचे प्रयत्न राहतील. तर आजचा हा कार्यक्रम अचानक जरी वाटला तरी याच्या मागं शासनाचे खूप उद्देश असतात. आणि आज काही गोष्टी अशा आहेत की शाळा बघत बघत ऑनलाईनचं सकाळपासून शाळा सुटेपर्यंत बऱ्याच गोष्टी काम असतंय, तांदूळ ऑनलाईन असतं, इतर गोष्टी ऑनलाईन. हा शासनाचा भाग आहे, तो आमचा एक क्रमिक अभ्यासक्रमाचा करीत करीत भाग आहे, त्याचा नाही काय विषय.
पाणी आणू का? पाणी तो चिटकत नसलं तर.
बारका नाही का सर हा?
नाही, तेवढाच आहे, लावा आता, मोठा असेल.
एक अध्यक्ष राहणार
द्यायचा
पूर्ण बसते तसं नका लई. सगळं बसते.
शिक्षक जबाबदार आहोत किंवा बऱ्याच काही गोष्टी त्या, परंतु आज आपल्याला मी सर्वांच्या समोर अशी ग्वाही देतो, असा शब्द देतो की आपली शाळा ही थोडा जर पट अजून थोडा वाढला, एक 7-8 जर मुलं 20 पर्यंत संख्या झाली तर निश्चित आपली शाळा आपल्या केंद्रामध्ये एक नंबर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. कारण ह्याच्यामध्ये काहीच अवघड नाही. तुमचे विद्यार्थी आज जसे आहेत तसे आम्ही स्वीकारले आणि आम्हाला 30 ऑप्शन बदली करताना होते. मी संजय जाधव यांना आवर्जून सांगतो की यावर्षी ऑनलाईन बदल्या ज्या झाल्या तर त्याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही, कुठला भाव नाही, लिलाव नाही, काय नाही. महाराष्ट्र शासनात.